नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा, कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामी चरणी प्रार्थना. तर आजचा दिवस मस्त म्हणजे फ्रेश वाटतं, एकदम पॉझिटिव्ह वाटतं. कधीतरी असं वाटतं ना, सगळेच दिवस काय सारखे नसतात, पण आता थोडं जरा बरं वाटायला लागलं ना, एकदम पॉझिटिव्ह वाटतंय. आणि देवपूजा वगैरे झाली सगळी माझी, सकाळीच झाली. त्याच्यानंतर दुकानात जाऊन दुकानातून आता घरी आली. आणि हे तेल बघा, नवीन तेल मागवलेलं मामाअर्थचं, मामाअर्थचं. तर ह्याच्यामध्ये बघा, हे ऑनियन हेअर ऑइल आहे. ह्याच्यामध्ये मी अजून दुसरे तेल पण म्हणजे घरात तयार केलं, कोरफड, जास्वंदीची फुलं, मेथी, अजून आवळा, आवळे भेटतात ना आपले आयुर्वेदिक दुकानामध्ये, त्याच्यामधून मी शिकेकाई मिस्टरांना घेऊन आले, शिकेकाई, रिठा वगैरे सगळं घेऊन आलेत. त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आवळा आणि हे मिक्स केले, खोबरेल तेल पण मिक्स केलं, थोडं तयार केलं आहे. आणि झरण तेल मी माग एकदा एक व्हिडिओ बनवला होता. थोडेसे जर बघा आपल्याला, मी आता किती दीड महिना झाला हे करते थोडा,
येस.
तर हे तयार ते केलेलं तेल. आणि हे फेस वॉश कुठला आहे, मामाअर्थचा राईस फेस वॉश आणि हा मामाअर्थचा उपटन फेस वॉश. पण हा चांगलाच, कितीला आणलेला हा, टू सिक्स्टी नाईन, पण ह्याला दीड महिना व्हायला आला आज. आणि चांगला आहे फेस वॉश मस्तपैकी. हा आहे माझा आजचा नवीन ड्रेस मस्तपैकी, ह्याला पॉकेट पण आहे. हा मेशोवरून मागवलेला, फिटिंग करायचं आहे पण मी घातला असाच घातला लूज. ह्याला पीस आहेत दोन. हो, हा कितीला आहे? टू सिक्स्टी नाईन ना, टू सिक्स्टी नाईनला मस्त आहे. याला फिटिंग करायचं आहे अजून. आणि बस आजचं हे बघा, हे काय आणलेलं आहे बाय. हे तेल कुठे ठेवलंय? हे पेरू, हे असे पेरू आणले.
चांगलं महाग आहे.
आणि आता हे सांगते तुम्हाला, हे फॉर्च्यूनची दोनशे वीसला ना रे, दोनशे वीसला एक पॅकेट भेटतं फॉर्च्यून गहूचा पीठ, त्याच्यावर हे मस्तपैकी फ्री भेटतं एका पॅकेटवर. असं आहे. ओ बाई, ह्या काय आणलेलं? कोबी, मला वाटलं पेरू.
गावठी कोबी आहे. म्हणजे वजनदार आहे एकदम.
हा कोबी वजनदार आहे, मस्त आहे. जे गावठीवाले बसतात ना त्यांच्याकडे छोट्या छोट्या भाज्या असतात, पण त्या कशा एकदम मस्त असतात. तर ही कोबी आणलेली आहे आता. आणि मसाले आणलेले आहेत. मसाले हा कांदा लसूण मसाला, आता हार पण महाग झालेत. आणि हा गरम मसाला, गरम मसाला कशाला आणला?
गरम नाही, खडा.
खडा मसाला काय. तर बस. आणि हा खूप दिवसानंतर आमचा माऊ बघा, माऊ हो तेच सांगते मी त्यांना तेच की तो
त्याचे पेज पण
हा थांब, त्याला पेट फूड खायचं आहे. माऊने आमच्या बघा तोंड फोडून घेतलं बिचारे, है ना?
हा बघा.
माऊन माझं तोंड फोडून घेतलं बिचारे, है ना माऊ? तोंड फोडून घेतलंय. तर चला आता मी कोबी, ओके. तर हे माझं नवीन, आणि हे बघा हे मशीन इथं मीठ ठेवलेलं आहे. हे मशीन बघा, दोन मशीन काय तीन, तिसरी मशीन आहे ही. कंटिन्यू चालू असते माझ्या, कंटिन्यू. तर कंटिन्यू चालू ठेवून कशी राहील ते? तर दीड महिना पण झाला नसेल काय माहिती, पण आता बंद पडले, आता संध्याकाळी नवीन आणावी लागेल. हो, आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि भेटूया आता अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. तोपर्यंत bye bye, take care. Fridge बंद करावं. तर आता मस्तपैकी पालकची भाजी बनवते. थंड थोडं वातावरण आहे, दोन दिवस झाले. पालक आणि मसूर डाळ चकली, याच्यामध्ये कोकम आहे. दोन शिट्या काढल्या की झालं, मस्तपैकी कतली तयार. आमच्या घरात खूपच आवडते ही. रोज रोज डाळ आमटी डाळ आमटी खाऊन कंटाळा येतो ते वरण. कधीतरी आपलं वेगवेगळं बरं वाटतं, कढी बिडी असं. तर कढी करून आम्ही दोघंच खातो आणि त्याच्यासाठी कढी काय जास्त बनत नाही, हेच जास्त बनवतं आमच्या घरात पालक. बस आता दोन शिट्या करून मीठ टाकायचं आता आणि कुकर लावून घ्यायचा मस्त. कोबीची भाजी बनवते, त्याच्यात टमाटर ॲड करून घेतलं आहे चिरून. आणि फोडणीला बघा त्याच्यामध्ये कांदा आणि मेथी आणि मोहरी आणि त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या, साधी सिंपल एकदम बनवते.
कृष्णाय वासुदेवाय. बघ आता हे मिक्स करून घेते. चवीपुरतं मीठ, साधी सिंपल एकदम मस्त साधी लागते एकदम. जरा दोन टमाटर, अजून एक टमाटर ॲड करते मी. टमाटर थोडे धुवून घेते. टमाटर पण महाग झाले आता, ऐंशी रुपये. मला खायला आवडतात मीठ टाकून, मजा येते खायला मीठ टाकून. आणि रक्तवाढीसाठी पण चांगलं आहे. असे टमाटर असतील तर मजा येते खायला एकदम असे. बघा हे ऐंशी रुपये किलो. आपण घेऊ तसे साठवाले, सत्तरवाले, ऐंशीवाले. मला खायचे असतात म्हणून चांगले बघून मस्त. का मी पण खाते, साई पण खाते. तर चला एक टमाटो कापून ॲड करूया आता. बस झालं आता, मस्त आंबट अशी भाजी लागेल. कोबी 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 म्हणजे चणा डाळ पाहिजे होती टाकायला, पण टाईम नाही आता आणि ऑमलेट पण नाही घातलेली. तर चला आता झाकून ठेवायचं आणि मस्त भाजी शिजून घ्यायची. भाकरी झाली, भाजी झाली, कतली वगैरे सगळं झालं, भात वगैरे झालं. आता थोडीशी भजी बनवते तोंडी लावण्यासाठी. ते तेल तापत ठेवले, भिडाचा तवा आहे, तेल तापायला ठेवलं. याच्यामध्ये काहीच नाही, कांदा लसूण मसाला, ओवा घेतलाय, चवीपुरतं मीठ आणि हळद बस. आणि फॉर्च्यूनचा फ्री भेटलेलं बेसन. बघूया आता तापलाय का. हां तापलाय. आता भज्या बनवून घेते मस्त. इकडे बघा भाकरी झालेली आहे कुरकुरीत. आजकाल याच्यात मी भाजी बिजी सगळं बनवते मस्तपैकी होते. ख खोल आहे ना, त्याच्यामुळे चौघांना होते याच्यामध्ये भाजी. मस्त वाटतं एकदम मला, एन्जॉय म्हणजे कुकिंग एन्जॉय करते एकदम. असं नवीन काही एक एक आलं ना की कुकिंग तर आपण रोजच एन्जॉय करतो, पण नवीन किचनमध्ये काहीतरी आलं की अजून एन्जॉय करतो. बरं वाटतं, जुने दिवस आठवतात. आई पण माझी याच्यातच असे बोंबलाची चटणी, कांद्याची चटणी मस्तपैकी, ऑमलेट तर भारीच याच्यामध्ये. बोंबलाची चटणी म्हणजे आता तर काय देवाचे उपवास चालू आहेत, पण बोंबलाची चटणी वगैरे एक नंबर. त्याच्यामध्ये भाजी भाकरीपेक्षा भाजीच भारी होते असं आहे.
कढई पण आता वापरायला काढणार आहे. मडके हा मातीचे भांडे वगैरे धुवून ठेवले सगळे मी. आता थोडा थोडा आता थंडीतून जरा मस्त एन्जॉय करायचं. Enjoy cooking, enjoy life, बाकी सब चलता ही रहता है, सुख दुख असं आहे. चला हे आता फ्राय करून घेते मस्त मी, बिना सोड्याची भजी.